गेल्या काही दिवसांपूर्वी गावात गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. दहा दिवस भक्तिमय वातावरणात सेवा करून गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. यावेळी गिरणा नदीपात्रात मोठ्या संख्येने गणेशमूर्तींचे विसर्जन करण्यात आले होते. त्यावेळी नदीत पाण्याची मुबलकता असल्याने विसर्जन सुरळीतपणे झाले. मात्र अलीकडच्या काही दिवसात नदीतील पाण्याची पातळी झपाट्याने घटल्यामुळे विसर्जित मूर्ती नदीकाठी उघड्यावर पडलेल्या अवस्थेत दिसू लागल्या होत्या. हा भावनिक आणि गंभीर विषय लक्षात घेऊन गावातील युवकांनी पुढाकार घेतला. त्यांनी सर्व उघड्यावर पडलेल्या मूर्ती गोळा करून त्या पुन्हा नदीच्या खोल पाण्यात विसर्जित केल्या. या कार्यात मनसेचे देवळा तालुका उपाध्यक्ष सचिन शेवाळे, तालुका संघटक दिगंबर हिरे, राजेंद्र शेवाळे, बंटी बच्छाव, मनोज पवार, रोशन शेवाळे, समाधान बच्छाव, विकास सोनवणे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. धार्मिक श्रद्धा आणि पर्यावरणाचा विचार करून दाखवलेली ही सामाजिक बांधिलकी गावकऱ्यांसाठी आदर्श ठरली असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.